नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघाला. सुरुवात करूया आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथून. लासलगाव मार्केटमध्ये चारशे नगांमधून आज आठ हजार क्विंटल कांद्याची सुमारे आवक दाखल झालेली आहे. कमीत कमी एक हजार दोनशेपासून जास्तीत जास्त तीन हजार अकरा रुपयेपर्यंत लासलगाव येथे कांदा विकला गेला. त्याचबरोबर सरासरी कांदा जो आहे तो दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलला विकला गेला आहे. जास्तीत जास्त कांदा आज लासलगाव मार्केटमध्ये तीन हजार अकरा रुपये प्रति क्विंटल या दराने कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये आज विकला गेलेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आवक पाहूया. सोलापूर मार्केटमध्ये आज एकशे पस्तीस कांदा गाड्यांची आवक जी आहे ती दाखल झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, येथील लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.